हा? हम्म. काय?
नाही, किती कपडे रानात नेऊन ठेवले ते विचारते.
अरे नशिबाने आणल्यात पाहुण्या रावळ्यांनी म्हणून ठेवतो या.
मग रानात कशाला नेऊन ठेवायची?
रानात काय होतं रेसमा, कुठं निघाल्यावर ती घातली कापड की तुम्ही म्हणता बापू कुठं चालला, त्याच्यापेक्षा तिकडली तिकडेच घालायची आणि जायचं मग गावाला.
म्हणजे असं पण आहे वय.
हो म्हणजे म्हणण्यापेक्षा रे माझं स्पष्ट.
हा मग तिथली म्हणजे विचारायलाच नको ना, मग गपचिप जायचं होय.
हा कसं आहे, किरकिर नसावी. हा हा किरकिर आणि किर बर का, किरकिर चांगली नाही हाय का गाड्या?
बर, आता आम्ही रानात गेल्या ती कपडे सगळे चिखलानेच भरवते की.
हा लबाड नाही आपल्याला जमत.
कुठं जायचंय तुम्हाला आज?
आज बाजारला संसर
कुठं? संसरला पण जायचंय.
मग काय जायचं आता, काय करते, तेवढं दहा रुपये कोण देणार आहे आपल्याला?
बर बर, हो ना, बरोबर आहे तुमचं.
हा माझंच खरं.
चला, मला भूक लागली, चला लय बे झाले आता, भाकरी करायचं चाललंय मस्तपैकी. तिथं तो का मी त्याची भाजी केली आणि मिठाचं कारलं तळलं नुसतं आपलं हे करून चकल्या केल्या बारीक, लसूण कोथिंबीर मीठ आणि तेल नुसतं तसं तळायचं, मस्त लागतं तिखट हे टाकण्यापेक्षा छान अशी. आणि माझा चाललाय स्वयंपाक.
हे जेवाय सगळी
अजून मी काय बोलायच्या आधीच होय.
पावणे नऊ वाजले ते आता काय रे
जेवा की तुम्ही, तुम्हाला जेवायसाठी तर भाकरी भाजली आहे.
असं
मग तुम्ही चाललाय ना, मग कसं एकदा जेवलं म्हणजे बिनकाळजी. बापू त्याच्या संध्याकाळी जेवतात का वडा का वडापाव खाता बापू?
संध्याकाळी संध्याकाळी हा. आणि फोन बंद का ठेवतोय सांगू का? बंद भाजी उपाटतोय त्याच्यामुळं विमानात टाकतो फोन,
हा सांगा की. हा हा हा, म्हणजे त्यांना पण कळतं विमानात टाकल्यावर फोन येत नाही.
येत नाही. आणि आपलं निवांत उपटायची. आणि आता काम दोन दिवस झालं की मग समध्यांना फोन करायचं, आप्पा काका मामा हे सम समध्या बरं बोलायचं र.
हा मग कुठं जाणार आहे? हा आणि आणि फोन करून काय करायचं? हो होय, नाही बरोबर आहे तुमचं,
हम्म हा
लय बोलायचं.
लय बोलायचंय
लय बोलायचं तर अर्धा अर्धा तास सगळ्या बरोबर.
बा. मग तेवढ्याने संपन का बोलून?
हा संपत संपत संपत.
अर्ध्या तासाने संपन, संपतय वय.
हा नाही तर मग गाठीच घ्यायला जायचं काम झाल्यावर प्रत्येकाच्या घरी मुक्काम. हा कुणाचं फोनवर काय होतं गैरसमज होत्यात, लय बोलल्या मी त्याच्यासाठी समक्ष जायचं हो.
तवर मका यायची काढाय तुमची.
हा हे ठराव. आणि बापूचं काय चुकलं असलं ना ह्या बोलण्यात तर आपलं माफ करा मला.
हा हा
हा
हा आणि काय झालंय, आम घरात बाहेर आबाळ आल्यामुळे घरात सारा अंधारच दिसतोय होय बापू.
हो हो अंधार अंधार.
बा
आणि कसं आहे मा तुम्हाला सांगतो, हे बांधतो म्हणजे मी ओळखू येतो.
हा
हा पदशीर आपलं.
बापू काय ओळखूय नाही तर असू द्या.
हा, असा ओळखू येत नाही तर समजा.
हं. तर टाकू द्या मला तव्यात भाकरी.
हा, आणि काय हो का झालं गेलं इसरून जायचं होय आपलं. आणि लय हमपाना मी करीत नाही,
आपल्याला लय काम आहे.
काम आहे आपल्याला.
हा,
आणि काम नसल्यावर काय हो का कोणाबर बोलाय बी नाही जमत आणि काय नाही होय रे असं.
काम असल्यावर सुचतच नाही काय कुठलं करावं.
हा, सुचत नाही आणि कोणाला काय म्हणाय बी येत नाही. त्याच्यापेक्षा आपलं फोन बंद आणि इशी ओके, आपलं नीट जाणे नीट येणे.
आणि सगळंच ओके हाय का नाही? हा,
बघित सुद्धा नाही कोणी वाटणे आढळला तर म्हणतो तुला का बघितलं सुद्धा नाही मला.
आम्हाला टायमिंगच नाही म्हणायचं बघायला.
मी म्हणलं मी बघतच नाही बघायचं म्हणजे.
आम्हाला आता टायमिंगच नाही. आम्हाला पाऊस पडला त्याच्यामुळे आम्ही लय बिझी आहे.
हा, Busy busy.
हो, तर असं सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
हा, कारलं केलं गाड्या लय दिवसात ना.
छान असं मिठाचं कारलं तळलंय आणि तिथं मेथीची भाजी माग.
हा, ठ ठकून आणले कारलं.
कसलं ठोकू?
ठकूच म्हणतो आता आपलं राजू काकेला
अवघड, लय अवघड आहे असं द्या.
राजू.
तर असू द्या बाया, गुड मॉर्निंग.
आणि ह्या काही या इकडं तुम्हाला सांगतो, गट कालवण केलं का नाही गट हे असे उलता नाही का नाही, हे असं कढईमध्ये घालायचं म्हणजे मग समद पदशीर येत.
हा,
हा, चुकीचं नाही हो का हे असं. मग ते
आता झालं की आता सगळं तेल घेतलं की आता
आणि पातळ केलं की वरण फिरवायचे चमचा. हा,
सगळ्यांनी शिकून घ्या कालवण कसं घ्यायचं.
आणि कुणी का काय म्हणे ना, कुणी बी आपल्याला म्हणीतच नाहीत म्हणायचं. बडबड केली तर जुळत जेवण. हा, आपलं स्पष्ट.
ऐकून घ्या सगळे आणि तसंच जेवा.
आणि बापूच पटलं असलं तर ह्याच्यासाठी चांगली कमेंट टाका हो.
हो, कमेंट तेवढा चालल्या टाका.
हा, आणि म्हणते ते मग बोक्यावर राहतो बापू.
होय,
अहो चांगलं का हो काय चांगलं.
आम्ही नाही म्हणत. कोण म्हणतं काय माहिती.
अरे म्हणणारी म्हणते त्याचं काय येतं.
असू द्या, म्हणणारी म्हणते.
म्हणते ते दुसऱ्या वणी नसता वय वंगाळ झाला बापू खाया नाही दिल्या. परत रेशमा अशी म्हणती म्हणते म्हणजे म्हणील ते आपलं आधीच सांगून टाकायचं.
हो, बरोबर आहे. नाही, असू द्या की म्हणणार की बघा तर.
हा, झालं आता.
तर असू द्या, बाय सगळ्यांना.
हा, टाक एक चमकायच बघा बापूचा.